नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. गणेशाचं सुंदर आणि धडाकेबाज भजन आपण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर घ्या. धन्यवाद. हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती, हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती, सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती, सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती. हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती, हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती, सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती, सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती, सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती. जाते मी बाळा स्नानाला, प्रवेश देऊ नको कुणाला. जाते मी बाळा स्नानाला, प्रवेश देऊ नको कुणाला. शंकर देवांना आड आला गणपती, शंकर देवांना आड आला गणपती. सुंदर होती घडली गणेशाची मूर्ती, सुंदर होती घडली गणेशाची मूर्ती. हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती, हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती, सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती, सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती, सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती. क्रोधती शंभूला त्रिशूल मारिला मुंडीला, क्रोधती शंभूला त्रिशूल मारिला मुंडीला, मूर्छित होऊन खाली पडले गणपती, मूर्छित होऊन खाली पडले गणपती. सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती, सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती, सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती. हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती, हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती, सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती, सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती, सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती.
शोक अति होई पार्वतीला, जीवदान द्या म्हणे पुत्राला. शोक अति होई पार्वतीला, जीवदान द्या म्हणे पुत्राला. शंभूने धाडीला नंदी प्रथम दिसे हत्ती. शंभूने धाडीला नंदी प्रथम दिसे हत्ती. सुंदर घडणार होती गणेशाची मूर्ती. सुंदर घडणार होती गणेशाची मूर्ती. सुंदर घडणार होती गणेशाची मूर्ती. हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती. हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती. सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती. सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती. सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती. मस्तक हत्तीचे आणिले, धडाला बाळाच्या जोडिले. मस्तक हत्तीचे आणिले, धडाला बाळाच्या जोडिले. दिवस तो होता भाद्रपद शुद्ध चतुर्थी. दिवस तो होता भाद्रपद शुद्ध चतुर्थी. सुंदर गोजिरी घडली गणेशाची मूर्ती. सुंदर गोजिरी घडली गणेशाची मूर्ती. हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती. हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती. सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती. सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती. सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.